नमस्कार मित्रांनो, हा माझा पहिलाच ब्लॉग आहे. मी ब्लॉग शूट करते आजपासून. तर मी माझी बघा कशी राहते माझी ब्लॉगिंग जर्नी. ठीक आहे, तर मी आले आहे सीताफळ बघायला. सीताफळ पिकलेली नाही आहे तिथं, कच्चे आहे सगळे, ते सापडत नाही. हा आले. हा, तर आता आम्ही चाललोय वावरामध्ये. नाही ना, हा
कोण आहे?
हा तोच तोच त्याच्यात पीक केलंय, तो काढते आणि खाते. काही नाही. ए देवा, हा भेटला, हा पेरू भेटला मला एक. अजून तर काही नाही, एकच भेटलाय. घरचे पेरू खायची मज्जाच वेगळी राहते. हा पेरू छान आहे. हे मकाचं पीक आहे आमच्या, मस्त आहे. हा मम्मी न ताई. हे आहे आमच्या म्हसोबाचं मंदिर देवाचं. हा आहे नाशिक औरंगाबाद हायवे. हा आहे नाशिक औरंगाबाद हायवे.
चालू आहे. इथलंच कडेला आमचं शेत आहे. ही माझी मम्मी आहे. आम्ही चाललो रस्त्याच्या त्या साईडने आता. तिकडं आमचं अजून एक शेत आहे,
रोड.
तर बघायला चाललोय तिकडं. काय केलंय मम्मी त्या शेतात तिकडं? मम्मी, तिकडे त्या शेतात काय केलंय? सोयाबीन का? सोयाबीनचं पीक केलंय तिकडं, तर ते बघायला चाललोय. तिकडनं जाऊ ना इकडून. हा औरंगाबाद हायवे, याच्या इकडनं आम्ही शेती आणि तिकडनं पण शेती. आता तिकडनं तिकडं बघायला चाललोय आम्ही. काय ग, अशी काय पाहू राहिले?
काय करू राहिला?
काय माहिती काय पाहू राहिले.
ये बाय आपला मग ये बाय.
तिकडं आहे ना ते साधू बाबा आहे एक. हे सोयाबीनचं पीक त्या तिथपर्यंत ते तळ दिसतंय का? मम्मी म्हणती चाल इथवर, आता चला इथवर. आई ही आली नाही आता म्हणती माझ्या वावरातून.
हा हा, कांदे लावायचे येते ना.
चला मित्रांनो, आता घरी चाललोय. सोयाबीनचं बघून झालंय. ही सोयाबीन आहे या शेतात सोयाबीन केली. आता चाललोय आम्ही घरी. इथून दिसू शकतो 1 किलोमीटर असेल कदाचित. आम्ही चाललोय घरी. चला. चला तर या ब्लॉगला इथेच थांबूया. Bye bye.